नमस्कार मित्रांनो तर आजच्या स्टोरीचं नाव आहे एक अनोख प्रेम कोण होता तो पोलिसांच्या गाडीत का बसला होता ह्याला कधी इथे पाहिले नाही असे अनेक प्रश्न गिरिजाच्या मनात येत होते त्याचं काय झालं होतं सकाळी गिरिजाच्या ऑफिसच्या समोर पोलिसांची गाडी उभी होती आणि हवलदार एका युवकाला गाडीत बसायला सांगत होता तो युवक दिसायला गहुवर्णीय मध्यम बांधा पण आकर्षक व्यक्तिमत्व जे बघून गिरिजा काही वेळ विचारतच करत बसली होती असेच काही दिवस उलटून गेले आता गिरिजा त्या युवकाला विसरली सुद्धा होती पण अचानक एका दुकानात तिची त्या युवकाशी नजरा नजर झाली गिरिजा पुढाकार घेऊन त्याला म्हणाली मी गिरिजा इथे जवळच माझे ऑफिस आहे तुझं नाव काय असा प्रश्न लढीवाळपणे तिने केला मी आदित्य इथे जवळच माझे एक वर्कशॉप आहे असं सांगून तो लगबगिनी निघून गेला गिरिजाला प्रथमच भेटीत आदित्य चांगला वाटू लागला होता आता ती रोज ऑफिसला येता जाता तिची नजर त्याच्या वर्कशॉपवर जात होती मनात फक्त हा विचार होता की आज तरी आदित्य दिसेल जर कधी दिसला तर गिरिजा खूप आनंदून जात होती आज रविवार होता फाईलचं कारण काढून गिरिजा ऑफिसला आली होती याच आशेने की आज तरी आदित्य भेटेल आणि मी त्याच्याशी मैत्री करेल तिची आशा पूर्ण झाली ऑफिस बंद करून बाहेर पडताना आदित्य तिला एका रस्त्याच्या कडेला उभा दिसला गिरिजाचा आनंद गगनात मावेना आदित्य तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला आज ऑफिस सुट्टी नाही नाही काही काम नव्हतं एक फाईल घ्यायला आले होते आता मी चार पाच दिवस एका ट्रेनिंगला जाणार आहे ना म्हणून गिरिजा हसत म्हणाली त्याने चहा ऑफर केल्यावर गिरिजा आनंदाने वेळीच झाली कोणताही विचार न करता हो म्हणून त्याच्याबरोबर बरोबर जायला तयार झाले दोघांच्या गप्पा आता रंगात आल्या होत्या इतक्यात गिरिजाला फोन वाजला गिरिजाचा फोन वाजला कुठे आहेस कधी येणार असे प्रश्न आई विचारत होती लवकरच येते असं सांगून तिने फोन लक्षात की गेले दोन तीन तास ती आदित्यच्या गप्पात रमली होती दिवसामागून दिवस जात होते दोघे वरचेवर भेटू लागले होते त्यांच्यात एक नवीन नातं विणलं जात होतं दोघांना ते जाणवत होतं पण कबूल मात्र करायचं नव्हतं गिरिजा सुंदर कविता करीत असे आदित्यवर ती मनापासून प्रेम करू लागली होती आजही ती एक कविता लिहित होती कसं सांगू तुला मलाही काही सांगायचे माझ्या मनातलं तुझं स्थान मला दाखवायचे तुझ्यासोबत प्रत्येक क्षण आनंदाने जगायचे तू समोर असताना जग सारं विसरायचे मिठीत येऊन तुझ्या खूप खूप रडायचे कधीही लांब न जायचं वचन तुला द्यायचे आदित्याने आज ठरवलं होतं की आज मनातलं प्रेम व्यक्त करावं आणि गिरिजाला लग्नाची मागणी घालावी रोज ठरल्याप्रमाणे ते दोघं भेटले आदित्य जरा घाबरलेला तर गिरिजा तो काय बोलेल हे ऐकण्यासाठी आतुरलेली शेवटी आदित्यने धीर एकटवून मनातलं प्रेम व्यक्त केलं आणि अचानक गिरिजा रडू लागली आदित्य गोंधळून गेला काय करावं ते त्याला कळलं ना काही चुकलं का माजा? मा माफ कर पण मला तुला दुखवायचं नव्हतं हे ऐकताच ती म्हणाली मलाही आज तुला हेच सांगायचं होतं पण तू ते बोललास आणि मला काही सुचेना आता गिरिजा आदित्यच्या बहुपाशात शांत झाली होती आज दोघच दोघांचं एक नवं आयुष्य सुरू होणार होतं दिवसेंदिवस त्यांचं प्रेम बहरत होतं गिरिजाचे अल्लड हट्ट आणि ते पुरविण्यासाठी आदित्यचं झटणं एक क्षणभरही आता ते वेगळे राहू शकत नव्हते आदित्यच्या घरात गिरिजा आवडली होती पण इकडे गिरिजाकडे आई वडिलांचा विरोध आदित्यचा व्यवसाय त्यांना पसंत नव्हता त्यांना वाटत होतं आपली मुलगी नोकरी असलेल्या स्वतःचं घर असलेल्या मुलाच्या घरात द्यावी गिरिजा त्यांना समजविण्याचा खूप प्रयत्न करत होती पण तिला यश येत नव्हते एका वर्षानंतर आज गिरिजाच्या आई आईवडिलांनी आई वडिलांनी आदित्यला भेटायची इच्छा व्यक्त केली गिरिजाला आज आकाश ठेंगणं वाटू लागलं होतं काय करावं आणि काय नाही हे तेच कळत नव्हतं तिने ठरवलं होतं की ही बातमी आदित्याला भेटूनच द्यायची त्याचा आनंद जवळून अनुभवावा गिरिजा नतून ठटून त्याला भेटायला निघाली तिला सगळीकडे दि आदित्यच दिसत होता रस्ता ओलांडताना तिला येणारी बस दिसलीच नाही आता ती हॉस्पिटलमध्ये आय सी यूमध्ये मध्ये होती आदित्य पूर्णपणे खचला होता आता काय करावं हे त्याला कळत नव्हतं आई वडिलांची तर अवस्था बघवतच नव्हती गिरिजाचा दादा मनातून कोसळला होता पण या परिस्थितीत तो सर्वांना धीर देत होता गिरिजा कोमात गेली हे डॉक्टरांचे उच्चार ऐकताच दादाही धीर देण्याच्या मनस्थितीत नव्हता आदित्यची अवस्था बघवतच नव्हती तो सारखा गिरिजाला बेटा उठणा बोलणा बघ मी आलोय म्हणत होता आदित्य एका वेगळ्याच वळणावर होता जिथे तो गिरिजाशिवाय दुसरा विचारच करू शकत नव्हता दिवसामागून दिवस जात होते आदित्यचे गिरिजावरील आतोनात प्रेम आता सर्वांना जाणवत होते आदित्यची ही अवस्था त्याच्या आईवडिलांनाच काय तर गिरिजाच्या आईवडिलांनासुद्धा सुद्धा सहन होत नव्हती त्याचे आकर्षक व्यक्तिमत्व कुठेतरी गायब झाले होते आदित्यने त्याचा रोजचा दिनक्रम फक्त हॉस्पिटल असाच ठेवला होता जुने किस्से जुन्या भेटीगाठी आजूबाजूच्या बातम्या तो रोज गिरिजाला सांगे गिरिजाचे अल्लड हट्ट तो तिला रंगून रंगून सांगे मनात एकच आशा होती की गिरिजा लवकरच कोमातून बाहेर येईल आणि त्यांचे आयुष्य परत होते तसे होईल आज आठ महिने झाले होते त्या भीषण घटनेला हळूहळू आदित्यही कविता करायला लागला होता आज त्यातलीच एक कविता तो तिला ऐकवत होता तूच माझा श्वास तूच माझी आस तुझ्या विना हे जीवन झाले आहे भकास किती आ, किती असं झुरत राहू नको देऊ त्रास ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश आदित्य कविता म्हणता म्हणता बेडवर डोकं ठेवून रडू लागला इतक्यात केसांवर एक स्पर्श झाला बघ आदू आले तुझ्याकडं सोडून सारे पाश हे ऐकताच आदित्यने डोकं वर केलं आणि गिरिजाचा तो प्रसन्न चेहरा बघून तो आनंदाने नाचू लागला गिरिजाला मिठीत घेऊन तो सुखावला होता त्याची इतक्या महिन्यांची तपस्या फळास आली होती सगळे आनंदाने देवाचे आधार आभार मानत होते आदित्यच्या नितांत प्रेमानेच गिरिजाला नवीन आयुष्य दिले होते काही दिवसातच आदित्य गिरिजाचे प्रेम आयुष्यभरासाठी लग्नाच्या रेशीम गाठीत बांधले गेले होते तर मित्रांनो आजची ही स्टोरी तुम्हाला कशी आवडली मला नक्की सांगा चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद